खेमनाथ गोविंदा पथक सुशिरी खाली मानवी मनोरे रचायला सुरुवात केलेली आहे पहिला थर दुसरा थर अतिशय कडक असे मानवी मनोरे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत सुंदररीत्या शिळ्यांचा वापर करून हा गोविंदा पथक मानवी मनोरे रचत असतो कोणी घाई करायची नाही आहे अगदी शिष्टबद्ध पद्धतीने आपले मानवी मनोरे रचायचे आहेत चला अतिशय सुंदर रित्या एक दोन तीन हा सुरुवात करा खेमन गोविंदा पदक सुशेनी खारी चला मानवी मुले रचाला सुरुवात केलेली आहे अतिशय कडक असे थर या ठिकाणी आपल्याला लावून दाखवणार आहेत एक दोन तीन चार चौथ्या थराची मुलं वर गेलेली आहे अतिशय सुंदरित्या शिड्यांचा वापर करून मानवी मनोरेल असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत चला गणेश पाचव्या आहे अतिशय सुंदर रित्या मानवी मनोरेल असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत एक दोन तीन चार पाच सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे अतिशय सुंदर रित्यात शिड्यांचा वापर करून आठव्या थराचा मुलगा वर जाण्याच्या प्रयत्नात सातव्या थराचा मुलगा वर चढत आहे अतिशय सुंदर इथे एकदम तुझ्याला मुलगा बसलेला आहे अतिशय सुंदर मस्त एक दोन तीन चार पाच सहा सातव्या थराचा मुलगा वर चढण्याच्या चाँगा। प्रयत्नात सातव्या थराचा मुलगा वर चढलेला आहे आठव्या थराचा मुलगा आठव्या थराचा मुलगा वर